आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
अंजनगाव सुर्जी येथे गुरु गणेश ट्रॅव्हल्स यांनी प्रवाशांच्या सेवेत super luxury A C, non A C sleeper coach travels उपलब्ध केल्यामुळे प्रवाशांचा प्रवास आरामदायक व सुखरूप होत आहे. गुरु गणेश ट्रॅव्हल्स अंजनगाव सुर्जी हे नेहमीच आपल्या प्रवाशांना प्रवासात येणाऱ्या सर्व अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे त्यांच्या नवनवीन ट्रॅव्हल्समध्ये भरपूर फीचर्स असून प्रवाशाला कुठल्याही गोष्टीची अडचण ना भासल्यामुळे प्रवासाचे प्रवास आनंदमय व सुखरूप होत असते. अंजनगाव सुर्जी गुरु गणेश ट्रॅव्हल्स येथून सायंकाळी सात वाजता व साडेसात वाजता अशा दोन ट्रॅव्हल्स पुणे करता सुटतात. त्यामध्ये साडेसातला सुटणारी ट्रॅव्हल्स ही बैतूलवरून अंजनगाव सुर्जी व पुढे पुणे करता निघते, तर दुसरी ट्रॅव्हल्स सायंकाळी सात वाजता अंजनगाव सुर्जी गुरु गणेश ट्रॅव्हल्स ऑफिसवरून निघते. अधिक माहिती करता गुरु गणेश ट्रॅव्हल्स अंजनगाव सुर्जी येथून अक्षय अडाऊ व शुभम अडाऊ यांना संपर्क करू शकता. नॅशनल सर्कल न्यूज, मुख्य संपादक प्रताप गवई.